अजितदादांचं पार्थिव घेऊन जाताना असं पोलीसही अवाक झाले. काटेवाडीच्या मातीत आज सकाळी जे काही घडलं ते पाहून उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकलाय. त्याचा व्हिडिओ समोर आलाय. अजितदादांचं पार्थिव जेव्हा त्या विशेष बसमधून त्यांच्या लाडक्या गावातून जात होतं, तेव्हा जसं जसं ती बस पुढे सरकत होती तसं वातावरण अधिकच गंभीर होत गेलं. पण मग अचानक असं काही घडलं की बसच्या ड्रायव्हरलाही क्षणभर काही सुचेनासं झालं. लोकांच्या मनातील भावनांचा बांध फुटला होता. रडणारे चेहरे आणि जोडलेले हात. ड्रायव्हर समोर बसच्या काचेवर अक्षरशः फुलांचा आणि पुष्पगुच्छांचा इतका प्रचंड प्रहार झाला की समोरचा रस्ता दिसेनासा झाला. प्रत्येक नागरिक बसच्या दिशेनं आपले हात झोकून देत होता. जणू काही त्या फुलांच्या माध्यमातून ते दादांना सांगत होते की दादा, आम्हाला सोडून जाऊ नका. एका बाजूला पोलीस गर्दी पांगवण्याचा प्रयत्न करत होते, पण दुसरीकडे लोकांच्या भावनांचा पूर थांबायचं नाव घेत नव्हतं. त्या बसच्या काचेवर आदळणारा प्रत्येक फुलाचा गुच्छ हा दादांनी कमावलेल्या माणसांची पोचपावती होती. ज्या हातांनी बारामतीचा कायापालट केला, ज्या हातांनी हजारो कुटुंबांना आधार दिला, ज्या हातांनी शेवटची सलामी देण्यासाठी अख्खी काटेवाडी रस्त्यावर उतरली होती.